नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना शासन अजूनही मुदतवाढ द्यायला तयार नाही. शासन अजून सुद्धा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणातील योजनेकडील सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांकडे तोंड पाठ फिरवली आहेत. शासनाला अजून सुद्धा या प्रशिक्षणार्थ्यांचे जे झालेले हाल आहेत ते नाशिक येथे भरपूर साऱ्या प्रमाणात काही प्रशिक्षणार्थी बेशुद्ध पडलेले आहे हॉस्पिटलमध्ये. एवढं सगळं बघून सुद्धा या शासनाला अजून जाग येत नाहीये आणि शासन अजून सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांकडे जे त्यांना निर्णय हवा आहे तो अजून सुद्धा शासन द्यायला तयार नाही. अशा शासनाविरुद्ध प्रशिक्षणार्थ्यांनी नाशिक येथे मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं, मोर्चा केला, तरीही शासनाला अजून सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांचा न्याय भेटलेला नाहीये. तर लवकरात लवकर एकनाथ शिंदे साहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, तर यांनी लवकरात लवकर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचा कार्यकाळ वाढवून त्यांना तिथेच कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा. यासाठीच प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या मागण्या होत्या तर त्या मागण्या लवकरात लवकर प्रशिक्षणार्थ्यांच्या पूर्ण कराव्या, कारण जेणेकरून प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण संपलेलं आहे, पण अजून सुद्धा काही प्रमाणात काही प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन सुद्धा बाकी आहे. ते मानधनही त्वरित त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर राहिलेलं जमा करावं. आणि या प्रशिक्षणार्थ्यांचा जे प्रशिक्षणार्थी सगळे अकरा महिने कार्यकाळ करून पूर्ण कार्यमुक्त झालेला आहे त्यांना परत एकदा नियुक्ती करून त्यांना परत एकदा या <clears throat> मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत घ्यावा. तर असं आंदोलन सुद्धा सर्व झालेलं आहे. तरी शासनाला विनंती आहे तर लवकरात लवकर शासनाने सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य करून प्रशिक्षणार्थ्यांना योग्य तो न्याय द्यायला हवा. तर धन्यवाद.